बदलापूरमध्ये आज एक भयंकर प्रकार घडला आहे. बदलापूरच्या दोन चिमुरड्या मुलींवर त्यांच्या शाळेच्या सफाई कर्मचाऱ्यांनी अत्याचार करण्याचं प्रकरण आपल्या समोर आलेलं आहे आणि त्या प्रकरणामुळे अख्ख्या राज्यामध्ये खळबळ उडालेली आहे. त्याचबरोबर अनेक नागरिकांचा उद्रेक देखील बघायला मिळतोय. अनेक नागरिकांनी रेल आंदोलन देखील केले, दगडफेकीच्या घटना देखील समोर येत आहेत. त्याचबरोबर ज्या शाळेमध्ये ही घटना घडली त्या शाळेला तोडफोड करण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला. प्रत्येक नागरिकाचं एकच म्हणणं होतं की ह्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी. अनेक नेत्यांनी देखील ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर मध्ये काउंट करून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. पण ह्या बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा होऊ शकते का? त्याच्यावर कोणत्या सेक्शननुसार गुन्हा दाखल आहे किंवा त्या सेक्शननुसार त्याला काय पनिशमेंट आहे आणि कायदा काय म्हणतो त्याच्या शिक्षेबद्दल, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ते जाणून घेणार आहोत. Hey everyone, welcome back to my channel. मी आहे नेहा आणि तुम्ही बघताय think lawfully. सर्वात आधी आपण ह्या प्रकरणाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. बदलापूर मधल्या एका चार वर्षाची मुलगी शाळेतून सोळा ऑगस्ट रोजी रडत रडत घरी आली. घरच्यांनी विचारल्यावर तिने सांगितलं तिला खाजगी भागांवर त्रास होत आहे आणि सफाई करणाऱ्या दादामुळे होत आहे हे देखील सांगितलं. धक्का बसलेल्या पालकांनी तिच्यासोबत शिकणाऱ्या तिच्या मैत्रिणीच्या पालकांना देखील फोन केला आणि त्यांना विचारल्यावर त्यांच्या लक्षात आले की त्यांची मुलगी देखील काही दिवसांपासून शाळेत जाण्यास घाबरत आहे. आणि त्यानंतर त्यांनी मुलींचं डॉक्टरांकडे नेऊन मेडिकल चेकअप केल्यावर त्यांच्या लक्षात आलं की मुलींवर अत्याचार झालेला आहे. पालकांनी काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवण्याची मागणी केली, पण पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी तक्रार नोंदवण्यासाठी तब्बल बारा तासांचा कालावधी घेतला आणि पालकांना घाबरवून हे प्रकरण इथेच दाबण्याचा प्रयत्न देखील केला असा पालकांचा आरोप देखील आहे. शुक्रवारी मध्यरात्रीनंतर भारतीय न्याय संहिता आणि पोस्को ऍक्ट नुसार गुन्हेगारावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर पालकांचा, नागरिकांचा आणि तसेच सामाजिक कार्यकर्त्यांचा दबाव वाढल्याने अक्षय शिंदे म्हणजे जो सफाई कर्मचारी म्हणून काम करत होता त्याला अटक करण्यात आली. त्यानंतर मंगळवारी सकाळी बदलापूरमध्ये आंदोलनं करण्यात आली आणि त्यामुळे ह्या प्रकरणाची चर्चा देशभरात झाली. त्यानंतर नागरिकांचं आणि नेत्यांचं एकच म्हणणं होतं की या आरोपीला फाशीची शिक्षा द्या, पण त्यासाठी या आरोपीवर कुठले गुन्हे दाखल आहेत, त्याबद्दल काय तरतुदी आहेत हे आपण जाणून घेऊया. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीवर पोस्को ऍक्टच्या सेक्शन चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर आणि शहात्तर नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दाखल झालेला गुन्हा हा नॉन बेलेबल आहे. सेक्शन चौऱ्याहत्तर नुसार सहा महिन्याची जेल किंवा दोन लाखापर्यंतचा फाईन किंवा दोघे देखील होऊ शकतात. सेक्शन पंच्याहत्तर नुसार तीन ते दहा वर्षापर्यंतची इम्प्रिझनमेंट आणि एक ते दहा लाखापर्यंतचा फाईन अशी तरतूद केलेली आहे. गुन्हेगाराने केलेल्या गुन्ह्याची तीव्रता, त्याचबरोबर पीडिताला झालेला त्रास ह्या गोष्टी इथे विचारात घेतल्या जातात. सेक्शन शहात्तर नुसार पाच ते दहा वर्षाची शिक्षा होऊ शकते.
पण pocso act नुसार गुन्हा दाखल झाल्यावर जास्तीत जास्त जन्मठेपेची शिक्षा असते. पण त्याचबरोबर असे सांगण्यात येत आहे की आरोपी अक्षय शिंदेवर भारतीय न्याय संहितेने देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, पण त्यामध्ये कोणत्या सेक्शनने गुन्हा दाखल केला आहे हे अजून कन्फर्म झालेलं नाही आहे. पण भारतीय न्याय संहितेमध्ये काय तरतुदी आहेत हे आपण जाणून घेऊया. पीडित मुलीचं वय पाहता भारतीय न्याय संहितेच्या सेक्शन पासष्ट दोन प्रमाणे गुन्हा दाखल होऊ शकतो. ह्या सेक्शननुसार वीस वर्षापर्यंतची शिक्षा जी आजीवन कारावास किंवा मृत्यूदंडाच्या शिक्षापर्यंत वाढू शकते अशी तरतूद आहे. कायद्यात जरी तरतूद दिलेली असेल तरी मृत्यूदंडाची शिक्षा ही होईल का हे समजून घेणं गरजेचं आहे. जेव्हा न्यायालयाला एखादी गोष्ट रेअरेस्ट ऑफ रेअर वाटते त्यामध्येच मृत्यूदंडाची शिक्षा ही दिली जात असते. न्यायालयाला जेव्हा ही गोष्ट पटते की हा गुन्हा हा खूप जास्त हिनियस आहे, त्यानंतरच न्यायालय सर्व प्रूफ बघितल्यानंतरच त्या आरोपीला मृत्यूदंडाची शिक्षा ही देत असतात. त्या अगोदर न्यायालयाची संपूर्ण प्रक्रिया ही पार पडत असते. उदाहरणार्थ दिल्लीच्या निर्भया प्रकरणामध्ये चार आरोपींना फाशीची शिक्षा ही सुनावण्यात आली होती आणि त्याची अंमलबजावणी देखील झाली होती. तसेच पुणे, कोल्हापूर अशा भागांमध्ये लहान मुलींच्या मृत्यूच्या घटनेमध्ये फाशीची शिक्षा सुनावली होती, पण तिची अंमलबजावणी झाली नव्हती. म्हणूनच खटला सुरू झाल्यानंतर ह्या प्रकरणाचं रेअरेस्ट ऑफ रेअर म्हणून दखल घेतली जाते का हे जाणून घेणं महत्वाचं आहे. जरी बीएनएस म्हणजेच भारतीय न्याय संहितेच्या सेक्शन पासष्ट दोन नुसार मृत्यूदंडाची शिक्षा असेल, पण मृत्यूदंड किंवा आजीवन कारावास अशी ती शिक्षा आहे हे देखील लक्षात घेणं महत्वाचं आहे. आता या प्रकरणात पुढे काय होणार? राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस I T स्थापन करण्याची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर पोलिसांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस नेण्याचे आदेश देखील दिले आहेत. आंदोलनकर्त्यांची मागणी आहे की या आरोपीला आजच्या आज फाशीची शिक्षा व्हावी. पण जरी केस फास्ट ट्रॅक कोर्टात गेली तरी हे करणं शक्य आहे का? ज्येष्ठ कायदे तज्ज्ञांच्या माहितीनुसार जरी केस फास्ट ट्रॅक कोर्टात गेली असेल तरी ती भक्कम करण्यासाठी स्ट्रॉंग चार्जशीट दाखल करणे, त्याचबरोबर पोलिसांनी आरोपीचा जबाब घेणे, पीडितांची माहिती घेणे, त्याचबरोबर सीसीटीव्ही फुटेज चेक करणे, मेडिकल टेस्ट करणे ह्या गोष्टी करणे गरजेचे आहे. त्यानंतरच आरोपी विरुद्ध भक्कम केस उभी राहू शकते. तसेच एस I T स्थापन केल्यानंतर आता इन्व्हेस्टिगेशनला देखील वेळ मिळू शकतो. केस जरी फास्ट ट्रॅक कोर्टात गेली तरी तिचा निकाल लिमिटेड पिरियडमध्ये लागावा असं बंधनकारक नसतं, पण तिचा निकाल लवकरात लवकर लागावा अशी अपेक्षा असते. नागरिकांकडनं काही प्रश्न पुन्हा पुन्हा विचारले जात आहेत, जसं की आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून न्यायालयाकडे मागणी करता येऊ शकते का?
यावर सरकार विशेष असे सरकारी वकील अपॉइंट करू शकतात. त्याचबरोबर जेव्हा ही सुनावणी पूर्ण होईल त्यानंतर सरकारी वकील ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर म्हणून ग्राह्य धरा अशी मागणी करू शकतात. कोर्टाचा जो काही डिसिजन असेल, निर्णय असेल तो महत्वाचा असेल. त्याचबरोबर आताच गिरीश महाजन यांनी सांगितलं आहे, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना सरकारी वकील म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. या प्रकरणातला लोकांचा असलेला रोष आणि मागणी बघता न्यायालयाला सारासार विचार करून आणि सखोल माहिती करूनच हा निर्णय द्यावा लागणार आहे, कारण की ह्या केसचा जो काही डिसिजन असेल तो लँडमार्क जजमेंट म्हणून ग्राह्य धरला जाऊ शकतो. जर का कोर्टाने ह्या केसला रेअरेस्ट ऑफ रेअर म्हणून डिक्लेअर केलं तरच आरोपीला फाशीची शिक्षा ही होऊ शकते आणि फाशीची शिक्षा ही दुर्मिळ असल्या कारणास्तव या आरोपीवर कुठल्या सेक्शननुसार गुन्हा दाखल होतो, पुढे कोर्ट काय डिसिजन देतो हे महत्वाचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि think lawfully सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.